आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी 24 फेब्रुवारीला नवीन जीआर निर्गमित 26 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राष्ट्रीय पेन्शन योजना NPS नवीन शासन निर्णयाचे महत्त्व. राष्ट्रीय पेन्शन NPS हे राज्य शासन कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली एक परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. या निर्णयामुळे शासनाच्या विविध योजनांचा लाभ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना अधिक सुलभपणे मिळू शकते. NPS अंतर्गत नवीन शासन निर्णयाचे प्रमुख मुद्दे. मृत्यू झाल्यास कुटुंबासाठी लाभ. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन, मृत्यू उपदान आणि इतर अनुदाने देण्याची तरतूद आहे. रुग्णता सेवानिवृत्ती लाभ. कार्यरत कर्मचाऱ्यांची जर प्रकृती गंभीर असेल तर आणि त्यांनी सेवानिवृत्ती पत्करली असेल तर त्यांना रुग्णता निवृत्तीवेतन व इतर आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. निवृत्ती लाभ. शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान लागू करण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेत वाढ होईल. शालेय शिक्षण विभागाचा निर्णय 14 जून 2023. शालेय शिक्षण विभागाने दिनांक 14 जून 2023 रोजी स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित केला, ज्यामध्ये मान्यता प्राप्त तसेच अनुदानित शासकीय प्राथमिक माध्यमिक शाळांमधील कर्मचाऱ्यांना वरील लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. शासन शुद्धीपत्रकातील सुधारणा. पूर्वीच्या आदेशानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेल्या मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, जिल्हा परिषद आणि अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना ही योजना लागू होती. तथापि नवीन सुधारित निर्णयानुसार जिल्हा परिषदा तसेच मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळांमधील सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही NPSच्या तरतुदी लागू राहणार आहेत. या निर्णयाचे कोणाला फायदा होणार? शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षिततेत वाढ होईल, तसेच सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनासाठी स्थिरता मिळेल. कुटुंब आणि कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांना कुटुंब निवृत्ती आणि इतर लाभ मिळतील. रुग्णता सेवानिवृत्ती कर्मचारी. गंभीर आजारामुळे सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन आणि आर्थिक सहाय्य मिळेल. सेवानिवृत्त कर्मचारी निवृत्तीनंतर त्यांना सेवा उपदान आणि अन्य फायदे मिळतील. फायदा घेण्यासाठी उपाययोजना. NPS योजनेत नोंदणी. पात्र कर्मचाऱ्यांनी वेळेत NPSमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्राची पूर्तता. पेन्शन अर्ज, आधार कार्ड, बँक खाते तपशील अन्य आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. वित्त विभागाशी संपर्क. लाभ मिळवण्यासाठी संबंधित वित्त विभाग किंवा शालेय शिक्षण विभागाशी वेळोवेळी संपर्क ठेवा. ऑनलाईन पेन्शन पोर्टलचा वापर. शासनाच्या अधिकृत पोर्टलवर आपली माहिती अद्ययावत ठेवावी. शासन निर्णयाचे पालन. नवीन शासन निर्णय आणि सुधारणा यांची नियमित माहिती घेणे आणि त्यानुसार आवश्यक कारवाई करणे गरजेचे आहे. निष्कर्ष: शासनाने घेतलेल्या ह्या निर्णयामुळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनेतील सुधारणा आणि शासनाच्या नवीन मार्गदर्शक तत्वामुळे सरकारी व अनुदानित शिक्षण संस्थांमधील कर्मचाऱ्यांची निवृत्तीनंतरची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे, नोंदणी आणि शासन निर्देशांचे पालन करून योजना प्रभावीपणे अंमलात आणावी.